दुरावा संपला, नव्या अध्यायाची चर्चा. विशाल विश्वजीत जयंतराव पाटील सावंत यांचा एकत्र प्रवास, जिल्ह्यात चर्चा. जत येथील भारती विद्यापीठेतून माजी मंत्री जयंतराव पाटील, माजी मंत्री विश्वजीत कदम, खासदार विशाल पाटील व माजी आमदार विक्रमसिंह सावंत एकाच गाडीतून जत येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या कार्यक्रमाकडे गेले. यांच्यातील राजकीय दुरावा संपला असल्याची चर्चा सुरू झाली असून जिल्ह्याच्या राजकारणात नवीन अध्यायाची सुरुवात होणार का, अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. माजी मंत्री जयंतराव पाटील व खासदार विशाल पाटील यांच्यातील राजकीय संघर्ष जिल्ह्याला माहीत असून दादा व बापू गटाच्या राजकीय संघर्षामुळे दोन्ही गटाची वाद झाली. या दोन्ही गटाच्या गटबाजीचा फायदा भाजपने उचलला. त्यातच महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असले तरी माजी मंत्री जयंतराव पाटील यांनी नेहमीच काँग्रेस पक्षाचा करेक्ट कार्यक्रम करत आले आहेत व जिल्हा बँक निवडणुकीत माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांचा त्यांनी करेक्ट कार्यक्रम केला होता. जिल्हा बँक निवडणुकीत विरोधी उमेदवाराला व प्रत्यक्ष त्यांनी बळ देत विक्रमसिंह सावंत यांचा पराभव करण्यात सिंहाचा वाटा उचलला असलेली चर्चा राजकीय वर्तुळात होती. या गटबाजीमुळे काँग्रेस व राष्ट्रवादी दोन्ही पक्षाचे नुकसान झाले. काही महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने जोरदार मुसंडी मारली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस व काँग्रेसचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यातच अजित पवार यांनी महायुतीमध्ये सामील झाल्यापासून सांगली जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पुरतेच वाहतात झाली असून भाजपने काँग्रेस व राष्ट्रवादी संपवण्याचा जणू विडा उचलला आहे. एकीकडे भाजपचे वाढते भाजपचे प्रस्थ, दुसरीकडे आमदार गोपीचंद पडळकर माजी मंत्री जयंतराव पाटील यांच्यावर अक्षरशः तुटून पडले आहेत. त्यांचे शिलेदार भाजपमध्ये घेण्यास त्यांनी सुरुवात केली. माजी मंत्री जयंतराव पाटील यांची कोंडी करण्यास सुरुवात केली आहे. भाजप व आमदार गोपीचंद पडळकर यांना रोखायचं असेल तर माजी मंत्री जयंतराव पाटील, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री विश्वजीत कदम व माजी आमदार विक्रमसिंह सावंत एकत्र येणे गरजेचे आहे. हे जर एकत्र न आल्यास येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पानिपत होण्यास उशीर लागणार नाही. त्याच पार्श्वभूमीवर जत येथील भारती विद्यापीठातून माजी मंत्री जयंतराव पाटील, खासदार विशाल पाटील, माजी मंत्री विश्वजीत कदम व माजी आमदार विक्रमसिंह सावंत एकाच गाडीतून कार्यक्रम ठिकाणी गेल्यामुळे राजकीय दुरावा संपला असल्याची चर्चा सुरू झाली असून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत एकत्र येऊन भाजपचा पाडाव करणार का याकडे आता जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे.